हाय हाय सोरा.
हाय.
तर आम्ही निघालो आता. कुठं निघाली?
मम्मी का.
नाही, मम्मीकडे जातोय मी, बाळाकडे निघालो या. हे का नाही काही पावडर लय झाली काय काय पोरी पावडर लय लावली.
हम्म. आणलाय पावडरचा डबा.
हो, आणला की.
काढ जेवण.
हो बघ ठेव. काय झालं बाळासाठी का नाही त्या ताईंनी काल मी पापड द्यायला गेलतो ना, आज निघालोय ताई बरं का, आज निघालोय मी.
हेच काढ, हेच काढ.
सर तू माडी घालून बस तिथं खाली, आय हात लावत नाही, माडी घालून बस. आम्ही गेलतो काल बघा पापड द्यायला फलटणला ताईंचं. तेव्हा ताईंनी त्यांना कळलं ना, मग त्यांनी काय काय घेतलंय बाजी बाळासाठी.
मम्मी
हो का?
बघ तुम्ही. पप्पा.
कपडे काढ की. तर अं, कपडे घेतली ती बघा काय काय बाळासाठी स्वरा.
मला माझं पैसे मुलीची.
हा स्वरा वाटतं माझं टकू चालू या. तर मस्त अशी कपडे घेतली ती होय आई?
हम्म.
हा
काळे.
ठीक आहे.
ती नाही, ती नाही, ती जाय ती घेऊन निघाली.
गोल.
तर बघा ताईंचं मनापासून धन्यवाद.
अ अ
ताई म्हणले आम्हाला याला सवड नाही दादा, मग अं, देतो बर म्हणलं.
अ पप्पा ह बल्ले.
मग आता बघा दोन फ्रॉका दिली ती बघ कशी काय ते सांगा.
बल्ले पप्पा बल्ले.
हम्म.
हा बाबा.
चांगली आहे ती.
तर अशी मस्त घेतली चकूचं दोन चड्ड्या आणि दोन फ्रॉका दिली ते. लय भारी आहे बरं का, गारट्याचं आपलं चांगलं आहे हे का नाही चकूचं बी गारट्या दिलं त्यांनी.
हम्म.
अं, ताईंचं मनापासून धन्यवाद. आज जाणार आहे बघा मी, निघालो आम्ही. म्हणलं व्हिडिओ काल बी तिथं नाही काढाय गावला, तसंच मी आलो तिथून पावसा पाण्याचं.
पप्पा मम्मी का.
ताईंचा परत फोन आला, पाण्याला पावसात भिजला का तू? म्हणलं, नाही भिजलो बघा ताई म्हणलं. आलोय घरी आता आणि आता निघालोय मी स्वरान दोघांनी.
मम्मी का.
काय म्हणते आई?
काय नाही, चांगली आहे ती.
चांगली ती का?
आणि काय?
पप्पा असं पप्पा मला शर्ट
आईला आवडली, बाळाला आवडली, बाद झालं. हा
मला बनाना पडले.
असं मस्त आलं नाही आई बघा ती भरती.
बोलले.
आय तुला कसं काय वाटलं? तू सांगितलं नाही.
चांगली आहे ती.
चांगली ती का?
काढ नको आहे.
पप्पा what what bar
तू घालती का फ्रॉक?
कुठं?
घालती का तू? घाल तू. तिला बी आनंद झालाय.
घेतली तिला, तिला मोठी मोठी होती बाई.
बाबा.
चार मी घरी घालते.
आजी घालते, आजीकडे दी. आजी ठेवल का तुला नाही घालता येणार.
इथे कसं
काय म्हण, कसं काय वाटतंय, कसं काय नाही?
काय नाही, चांगली होती कपडे.
आणि तू काय काय देणार आहेस? मी आई आई बी सहावीला जाऊन आली बरं का. पाचवीला का सहावीला का बघ आई, पाचवीला का सहावीला?
श्रावणीला.
सहावीला.
वरची वरची बुटके.
काय काय नेलं आईने? काय काय नेलं का तू आई?
खरी खोबरं.
बरंच नेलं सामान, सामान बरं नेलं, कपडे नेलते का नाही? सगळं नेलतं. आता मीच निघालो या ती सामान घेऊन.
कुठं का?
ते सामान राहील तर इथं ती घेऊन स्वराला मग गाठ स्वराला कर म्हणा. स्वरा म्हणती मम्मी मम्मी मम्मी, परवाजी परवाजी सारखी करते. म्हणजे परवाजी जायचं आता, नंदाजीकडे नाही थांबायचं, परवाजीकडे जायचं म्हणते.
असं माघारी या
नाही.
का तिथं जाणार होय? तिथं जाणार शाळा पडेल की.
बोल नाही.
का?
आमच्या शेतीत काय तिशीला.
शाळा पडेल ये माघारी.
चला ती ठेवत्यात. आय वस्तू तुझी दी, त्या दी वस्तू. चला आम्ही निघालो होता, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तिकडं आता कसं कसं आहे कसं कसं नाही. शेंगा बिंगा द्यावायच युवायला इनबाईला का नाही द्यायच्या? ते तू त्यात ठेवते, त्यात त्यात तू पिशवीत पिशवीत नीट ठेवायचं. हा ती मम्मीच आहे. हा शेंगा शिजवलेल्या मस्तपैकी. दुपार टायमिंग झाला आता. चला तर आम्ही निघालो बुर आता. तुम्हाला व्हिडिओ येईलच ही. काय म्हणते स्वरा? होय ताई, पिशवी तिकडे ती ती पिशवी इकडे ती. हे ताई साहेबांनी पिशवी दिलेली. आईचं उरकाना म्हणजे जायचं लगेच चालून. आज उरकलं माघार बेयचं पावसा पाण्याचं. इकडे बघ घ्या आहे का?
काय?
यात बघ.
बंद.
किती की पिशवी पांढरी किती एक.
कॅरी बॅग दे त्याला.
कशा?
त्याला का चालतंय ती खिशात ठोका माझ्या. नाही ना काय अडचण.
वरल्या कशात ठेव.
खाल्ल्या.
खाली ठेव ना तू वर.
खाल्ल्या खाल्ल्या शेप आहे दे की शेंगा देते तर मग.
पिशवी आणखी.
दे की इन बाय वाय हाय तर बहिणी भाऊ आहे तर सगळी तिकडं आहे ती पाहुणी. हा चला पिशवी, आता पिशवी द्यावं लागणार त्यांना. राहिली म्हणजे तिकडे राहिली असं त्यांचं म्हणणं. मग पिशवी आहे. पिशवी. स्वरा स्वरा हो तो नेतच नाही मग. स्वराला मी ठेवतो आज इथं, लय ताप देते मला. तुम्ही कमेंट करून सांगा स्वराला नेऊ का नको? नको म्हणते ते, नको ना मग ठेवतो तर राहून द्या मग. मग नाही काय अडचण. लय ताप देते लय. तिचं नाही काय बरं का, मला पाऊंडरच तीन लय लावली आहे. लय हुशार पोरगी आहे हो. पप्पा जायचंय मम्मीकडं, मम्मीकडे जायचं म्हणून पाऊंडर लावली मला त्यांनी. पाऊंडर लय चोळली.
पांढरीचा डबा आणलाय.
आणलाय की काल बाबा म्हणलं पप्पाला सांग आणायला, माझ्याकडे नाहीत पैसे, पप्पाकडे लय पैसे इथं. बर म्हणलं गपचिप म्हणलं आता आपणच आणला पाहिजे, है का नाही?
बाबा म्हणतो
मग काय तर पाणी का प्यायला वाईट. चला आईचा आशीर्वाद घेऊन जात होता महत्वाचा, कारण की कुठं जायचं म्हणलं की आईचा आशीर्वाद घ्यायचा चांगलाच.
जमानी जा.
थांब आशीर्वाद घेऊन मला. पांडुरंगा विठ्ठला, आता विठ्ठलाची वार्त गेली बाबा माझी. आईचा आशीर्वाद घेतला. आई आशीर्वाद दिला का? काय दिला तो धक्का
हम्म. बघ ही पिशवी.
असे जाऊन देते म्हणलं वाटलं वाटलं
शिजवलेलं देते किती काय कागद होती खाती म्हणजे काय बावला खायचं नाही.
खाती आपल्या बी ठेवा, है का नाही? चला निघाली होता आम्ही
आपल्याला बी लागते जरा.
मम्मी मग काय, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. बाय सगळ्यांना.
ह्यात ठेवू.